श्रोते हो नमस्कार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. भाषेची एक गंमत असते. ती कधी कशी बदलेल आणि त्या भाषेतल्या कोणत्या शब्दाला कधी कोणता अर्थ लाभेल सांगता येत नाही. पण हे बदल आणि इतर भाषांमधल्या शब्दांचा स्वीकार त्या भाषेला समृद्ध करत असतो. भाषेची श्रीमंती वाढवणाऱ्या शब्दांच्या या गमतीजमती सांगतायत आमच्या सहकारी नम्रता कडू. जाणावे शब्दांचे मूळ.
जाणावे शब्दांचे मूळ, जपावे भाषेचे कूळ. ऐसी मराठीचिये कपाटे, नाना शब्दांची लल्लाटे, ना समजली तरी गोटे नदीतील. ज्ञानेश्वर माऊलींचे हे उद्गार सार्थ ठरवण्याची घाई आपल्याभोवती सर्वांनाच झाली असल्याचं आपल्याला जाणवतं. आजूबाजूचं वातावरण पाहिलं की वाटतं कोणताही शब्द कोणत्याही अर्थाने वापरण्याची घाई तुम्हा आम्हा सर्वांनाच झालेली असते. राज्यातल्या अनेक वृत्तपत्रांमध्ये काही बातम्यांचे मथळे, गावगन्ना लागत असलेले डिजिटल फ्लेक्स, रोज सकाळपासून व्हॉट्सॲपवर सुरू होणारा मजकुरांचा वर्षाव पाहिला की प्रश्न पडतो, आपण व्यवहारात असे अनेक शब्द सराईतपणे वापरतो, मात्र आपल्याला त्या शब्दांचा नेमका अर्थ, उगम माहिती असतो का? परोक्ष आणि अपरोक्ष याचं उदाहरण तर अनेकांना ठाऊक असेल. माझ्या अपरोक्ष सगळं नीट होऊ दे असं आपण सहजगत्या बोलून जातो. मात्र परोक्ष या शब्दाचा अर्थ आहे माझ्या नजरेआड. पर म्हणजे मागे आणि अक्ष म्हणजे डोळा, म्हणजेच माझ्या नजरेआड होणारी गोष्ट म्हणजे परोक्ष, तर अपरोक्ष म्हणजे माझ्या डोळ्यासमोर घडणारी गोष्ट. आपण हे दोन्ही शब्द अगदी उलट अर्थाने वापरतो आणि समजणारेही ते उलट अर्थाने समजून घेत असतात. तसाच आणखी एक शब्द आहे वल्ली. वल्ली किंवा अवलिया हा शब्द विक्षिप्त किंवा विचित्र वागणारा माणूस अशा अर्थानं किंवा एखाद्या असामान्य कलाकार असं आपल्याला जेव्हा म्हणायचं असतं तेव्हा वापरतात. मूळचा वल्ली हा शब्द अरबी भाषेतील आहे. त्याचा अर्थ होतो महात्मा, साधू किंवा युगपुरुष. वल्ली या शब्दाचं अनेक वचन आहे अवलिया. मराठीत मात्र हा शब्द साधू किंवा बैरागी या अर्थानं पण एकवचनी वापरला जातो.
आणखी तसाच एक शब्द म्हणजे विलायतेला जाणे किंवा परदेशी जाणे. विलायत या शब्दाचा अर्थ मायदेश किंवा स्वदेश असा आहे. ब्रिटिश कालखंडामध्ये याचा अर्थ बदलला आणि अगदी उलटा झाला. झालं असं, ब्रिटिश अधिकारी इथे कार्यरत होते तेव्हा ते मायदेशी जाण्यासाठी रजा काढत आणि रजेचे कारण विलायतेला जाण्यासाठी असे लिहित. त्यानंतर मात्र भारतीयांनी कुणी परदेशी गेला की मग तो विलायतेला गेला असं म्हणण्यास सुरुवात केली. तो शब्द परदेशी जाणे या अर्थानेच रूढ झाला. पारणं फिटणं असाही एक शब्द आपण कायम वापरतो. पारणा किंवा पारणे हा शब्द संस्कृत शब्दापासून तयार झालेला मराठी शब्द आहे. पारणे याचा अर्थ उपास किंवा समाधान. डोळ्यांचं पारणं फिटणं अशा अर्थाचा वाक्प्रचार आपण नेहमी वापरतो. आपल्या डोळ्यांनी खूप दिवसांपासून एखादं स्वप्न पाहिलेलं असतं आणि ते सत्यात उतरलं की डोळ्यांचा उपास सुटतो आणि मनाचं समाधान होतं आणि म्हणूनच डोळ्याचं पारणं फिटलं असं आपण म्हणतो. क्रिकेट विषयक बातम्या देताना अनेकदा क्रिकेटचा संघ अमुक षटकात अमुक धावा करून गारद झाला किंवा त्या संघानं गाशा गुंडाळला अशा पद्धतीची वाक्य आपण वापरतो. गारद किंवा गारदी हा शब्द पोर्तुगीज भाषेतून आपल्याकडे आलेला आहे. मूळचा शब्द गार्ड किंवा पहारेकरी असा असला तरी तो गोंधळ, बंद किंवा नाश अशा अनेक अर्थांनी वापरला जातो. गारद म्हणजे कवायती फौज असाही एक अर्थ आहे. गाशा गुंडाळणे हा मूळचा अरबी शब्द घाशिया या शब्दावरून आलेला आहे. ज्या काळात घोड्यावरून प्रवास केला जात होता तेव्हा घोड्याच्या खोगिरावरचे आच्छादन किंवा पातळ गादी याला घाशिया म्हटलं जायचं. काम संपवून घरी जाणारा स्वार ही गादी म्हणजे घाशिया गुंडाळून ठेवत असे. त्यावरून गाशा गुंडाळणे हा वाक्प्रचार मराठीत आला. राजकीय बातम्या देताना अमुक पक्षाच्या गोटातून तमुक पक्षाच्या गोटात प्रवेश केला किंवा आतल्या गोटातली बातमी असं आपण म्हणतो. याचा उगम कुठे झाला तर पूर्वी सैन्याचा तळ ठोकण्यासाठी केल्या जाणाऱ्या जागेला गोट म्हणायचे आणि त्या त्या सरदाराच्या नावावरून त्या गोटाला नाव दिलं जायचं. यावरून ही म्हण पडली. एखाद्या कार्यालयामध्ये कारभार विस्कळीत झाला की आपण सहज म्हणून जातो, कोणाचा पायपोस कोणाच्यात राहिला नाही. पायपोस हा शब्द मूळचा फारशी भाषेतून आलेला शब्द आहे. त्याचं मूळ रूप आहे पायपोश. याचा अर्थ अनेक जण पायपुसणी असा घेतात, मात्र तो शब्द पादत्राण किंवा चप्पल या अर्थाने वापरलेला असतो. आणखी एक वारंवार वापरला जाणारा शब्द म्हणजे पासंगालाही न पुरणे. मात्र पासंग या शब्दाचा अर्थ विचारला तर आपल्याला सांगता येत नाही. हा शब्द फारसी भाषेतला शब्द आहे.
वजन करताना तराजूतला विषमपणा काढून टाकण्यासाठी आणि दोन्ही पारडी समसमान करण्यासाठी एका पारड्यात घातलेलं अगदी छोटं वजन म्हणजे पासंग. अर्थात कमी योग्यतेचा अशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. एखाद्यानं नेत्रदीपक यश मिळवलं असं अनेक ठिकाणी वाचनात येतं. मात्र तिथे नेत्रदीपक न म्हणता नेत्रोद्दीपक यश मिळवलं असं म्हणणं अधिक योग्य ठरतं. नेत्रांना उद्दीपित करणारे ते नेत्रोद्दीपक. आणखी एक शब्द आहे बोहल्यावर चढणे, म्हणजे लग्नाला उभे राहणे. बोहलं म्हणजे मातीचा फुटभर उंचीचा कट्टा. पूर्वी या कट्ट्यावरच लग्न लागायची. या मातीच्या कट्ट्याखाली म्हणजे बोहल्याखाली नांगरफाळ ठेवला जायचा. बोहले हे शेतीचं तर नांगर हे पुरुषत्वाचं प्रतीक म्हणून ठेवलं जात असे. नांगराला संस्कृतमध्ये हल असं म्हणतात. भू म्हणजे जमीन, या दोन्हीचा एकत्र वापर म्हणून भूहलम हा शब्द तयार झाला आणि पुढे त्याचं बोलीभाषेत रूपांतर झालं बोहलं. अनेकदा आपण एखाद्या विषयावर तासभर उहापोह करून आम्ही ठरवलं असं म्हणतो. हा उहापोह शब्द तर संस्कृतमधल्या उह आणि अपोह या दोन शब्दांपासून तयार झालेला एक सामासिक शब्द आहे. संस्कृतमधला उह म्हणजे तर्क किंवा विचार, तर अपोह म्हणजे तो तर्क किंवा विचार बाजूला सारणारा दुसरा विचार. उहापोह म्हणजे एका विचारावर चर्चा, नंतर त्या विचाराला विरोध करणाऱ्या दुसऱ्या विचारावर चर्चा, अशी बराच वेळ चर्चा, विचार व्यक्त करणं, एक प्रकारे विचारांची घुसळण करणं म्हणजे उहापोह.
अशाच गमती वाक्प्रचारांमध्येही आपण अनुभवतो. त्यात कधी पशुपक्षी, दागदागिने तर कधी खाद्यपदार्थही वेगळंच रूप आणि अर्थ घेऊन अवतरतात. ऐकूयात नम्रता कडू यांच्याकडूनच वाक्यागणिक खाबुगिरी.
श्रोते हो, मराठी भाषा मोठी गमतीदार आहे. आपण सहज बोलतानाही वाक्यावाक्यागणिक खाबुगिरी कशी करतो याची काही उदाहरणं संदर्भासाठी जरी एकत्र केली ना तर भली मोठी यादी तयार होते. पाहूया कसं ते. आपण सहज म्हणतो, दुधात साखर पडणे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, तापल्या तव्यावर पोळी भाजणे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे, बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, ताक सुद्धा फुंकून पिणे, वड्याचं तेल वांग्यावर काढणे, अकलेचा कांदा आहेस काय रे, जखमेवर मीठ चोळणे, वाटाण्याच्या अक्षता लावणे, कोंड्याचा मांडा करणे, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, जीव तीळ तीळ तुटणे, आवळा देऊन कोहळा काढणे, सुपारी देणे, आवळ्या भोपळ्याची मोठ बांधणे, अहो गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. पी हळद अन हो गोरी. अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे. खसखस पिकणे. शीतावरून भाताची परीक्षा. मूग गिळून गप्प बसणे. डाळ न शिजणे. नमक हराम. खाल्ल्या मिठाला जागणे. आनंदावर विरजण पडणे. विडा उचलणे. धुतल्या तांदळासारखा. उडदा माझी काळे गोरे. शिळ्या कढीला ऊत. लोण्यासारखा मऊ. तिखट मीठ लावून सांगणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. दुधाची तहान ताकावर भागवणे. गाढवाला गुळाची चव काय? स्वतःच्या पोळीवर तूप ओढून घेणे. विळ्या भोपळ्याचं नातं. अंगाची लाही लाही होणे. तेल गेले, तूप गेले आणि हाती धुपाटणे आले. मोहऱ्या ओवाळणे. एरंडासारखा वाढणे. दात आहेत तिथे चणे नाहीत आणि चणे आहेत तिथे दात नाहीत. अशा पद्धतीच्या वाक्प्रचारांचा आपण सर्रास उपयोग करत असतो. आहे की नाही गंमत? मग श्रोते हो, आता तुम्ही काही शब्द शोधा पाहू. आपल्या भाषेतल्या प्रत्येक शब्दाची, त्याच्या अर्थाची एक आगळीच गोडी आहे. त्याविषयी सातत्याने चर्चा करून, ती जाणून घेऊन, शब्दांच्या मुळाचा शोध घेऊन त्याचा वापर केल्यास भाषेच्या समृद्धीची आपली ओंजळ भरलेलीच राहील, नाही का? म्हणूनच म्हणावंसं वाटतं, जाणावे शब्दांचे मूळ.
श्रोते हो, पुढचे काही दिवस रोज भेटूया दुपारी तीन नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.